नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. दिनांक पंचवीस जानेवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरातील उपोषण मैदान या ठिकाणी मौजे सोमेश्वर येथील सोमनाथ मंदिर ए बावीस एकोणपन्नास गट क्रमांक दोन व बेचाळीस, महादेव मंदिर ए पंचवीस सदोतीस गट क्रमांक अबक हे शासकीय ट्रस्ट असून ही ट्रस्टची मालमत्ता असून तहसीलदार साहेब हे स्वतःची माणसे नेमून त्या ठिकाणचे आमिष अभिषेक व त्या ठिकाणची दानपेटीतील रक्कम व जमिनीतील उत्पन्न हे तहसीलदार कैलास वाघमारे, मंडळ अधिकारी अटकरे मॅडम व तलाठी नरवटे हे आपली स्वतःची माणसे नेमून उत्पन्न हडप करीत आहेत व डिग्रस बंधाऱ्यात गेलेल्या सोमनाथ मंदिर व महादेव मंदिराच्या जमिनीचा मावेजा ट्रस्टच्या बँक खात्यात जमा करण्यात येणे व जमीन ट्रस्टच्या ताब्यात देणे करिता पंचक्रोशीतील भाविक भक्त दिनांक पंचवीस एक दोन हजार पंचवीसपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले आहेत. तहसीलदार वाघमारे साहेब, मंडळाधिकारी आटकरे मॅडम, तलाठी नरवटे या तिघांची स्वतःची मालमत्ता संपून न्या न्यासाच्या प्रॉपर्टीचे, न्यासाच्या मंदिराचे मोठे अतोनात नुकसान केले आहे. अशा अधिकाऱ्यांना तात्काळ टर्मिनल करण्यात यावे व ट्रस्टची जमीन ट्रस्टीच्या ताब्यात द्यावेत व डिग्रस डॅममध्ये गेलेल्या सोमनाथ महादेव मंदिराच्या जमिनीचा मावेजा ट्रस्टच्या बँक खात्यात जमा करण्यात यावा. न्यासाच्या मंदिराचे व न्यासाच्या प्रॉपर्टीचे हित लक्षात घेऊन जे कोणी संबंधित यामध्ये दोषी आहेत त्यावर तात्काळ कायदेशीर कारवाई करावी आदी मागण्या करण्यात आल्या आहे. जर ह्या मागण्या मान्य नाही झाल्या तर पंचक्रोशीतील भाविक भक्त आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. उपोषणार्थी नारायण देवगिरगिरी, सीताराम मुंजाजी जाधव, सीताराम मुंजाजी जाधव, चैतन्य वैजनाथ कदम, विष्णू अप्पाराव येशोबा पाथरकर, अंबादासराव सखाराम ठाकूर, मारोतराव लालबा दुधाटे, श्याम आत्माराम दुधाटे, संजीव सुब सुभानराव दुधाटे, विष्णू भगवानराव दुधाटे, निवृत्ती तुकाराम सारोळे, निवृत्ती तुकाराम चांदणे आदी पंचक्रोशीतील मंडळी उपोषणास बसले बसली आहे.
माझं नाव अंबादास सखाराम ठाकूर.
मी बरबडी येथील रहिवासी असून माझा तालुका पालम आहे, जिल्हा परभणी. माझ्या तालुक्यातील सोमेश्वर येथे सोमनाथ मंदिर व महादेव मंदिर या देवस्थानाचा दोन हजार बावीस रोजी धर्मदाय अंतर्गत ट्रस्ट नेमलेला आहे. ट्रस्टचे अध्यक्ष अच्युतराव पातरकर असून सदर ट्रस्ट नेमलेला असताना देखील पालमचे तहसीलदार वाघमारे साहेब यांनी स्वतःचे माणसं नेमून ट्रस्टची जमीन ताब्यात घेऊन ताबा पावती करून स्वतःच्या माणसांना खाला दिली. सदर शेतजमिनीमध्ये ऊस, कापूस इत्यादी पिके होती. दोन वर्षापासून सदर जमिनीमधील ऊस कोण्या कारखान्याला जातो, किती टन निघतो याचा काही लोकाजोका नाही. सदर हे तहसीलदार साहेब त्या जमिनीबाबत शासकीय व्यवहार नसून मालकी व्यवहार करीत आहेत. ट्रस्ट झाले, ट्रस्टच्या ताब्यामध्ये जमीन व मंदिर दिलं पाहिजे. संबंध व्यवहार प्रादेशिक होईल, लोकाजोका मानल्या जाईल, त्याचा ऑडिट केले जातात व ट्रस्टमुळे तिथं काही शाळा वगैरे वगैरे काही विकास होईल. आम्ही सर्व जांभूळ बेट पर्यटन आहे, आज जांभूळ बेटसुद्धा तिथं खालवल्या चालत, तिथं ट्रस्टच्यामुळं जांभूळ बेटची सुद्धा देखभाल करण्यात येईल. ट्रस्टमुळं सर्व परिसरामधील मंदिराची देखभाल दुरुस्ती करण्यात येईल. आज मंदिर प्राचीन काळ मंदिर असून तिथले तिथं जे ताबा घेऊन बसलेले आहेत मंडळी, त्यांनी त्या मंदिराला समजा खंडर करून टाकलेलं आहे आणि मंदिराची अजिबात देखभाल दुरुस्ती करीत नाहीत. कोणतं काहीच नाही, काही नाही. शेत जमिनीमधला माल खाणं एवढंच त्यांचा उद्योग आहे. वाळूचे टरकाचे पाचशे पाचशे घेतात, अवैधरित्या तिथून वाळू चालवले जाते आणि ट्रस्टच्या तिथं जर ट्रस्ट ट्रस्ट ट्रस्टचा जर ताबा झाला तर तिथून वाळूची वाहतूक होणार नाही, कारभार समजा प्रादेशिक होईल. यांच्यामुळे परिसरातील आम्ही सर्व नागरिक पंचक्रोशीतील आमचा एक मानस आहे की बाबा या ट्रस्टच्या जर ताब्यामध्ये मंदिर व जमीन जर असेल तर तिथं कोणती काही हे होणार नाही, लबाडी होणार नाही, तिथला विकास होईल. आणि परंपरागत जे पुजारी जमीन सांभाळतात, मंदिर सांभाळतात, त्याच्यानं काय विकास होईना झाला काही नाही. सदर जमिनीतील माल दोन हजार बावीस पासून हा दोन हजार बावीस पासून पालमचे तहसीलदार यांनी ताब्यात घेतली. ताब्यात घेऊन त्या जमिनीचा अकरा एकर मधील माल आता ऊस बघा किती टन निघाला, कोण्या कारखान्याला गेला, काय झालं, याचा लेखाजोखा पाहिजे की नाही. तहसीलदार साहेब हे अनागोदी कारभार करीत आहेत. ज्यावेळेस जमिनी ज्यावेळेस मंदिराचं ट्रस्ट झालं त्यावेळेस ट्रस्टच्या मालकीची ते मंदिर आणि हे झालं ना, मग तहसीलदार साहेबांना ना हरकत प्रमाण दिल्यामुळंच हे ट्रस्ट निर्माण झाली. मग तहसीलदार साहेब काय म्हणून पाव ताबा पावती करून घेतात बेकायदेशीर? याची पण सखोल चौकशी झाली पाहिजे. ह्या मालाची सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि या तहसीलदार साहेबावर कायद्याचा दुरुपयोग केल्यामुळे त्यांच्या योग्य ती कारवाई होण्यासाठी आम्ही पंचक्रोशीतील नागरिक आज इथं आमरण उपोषण करीत आहेत. या मालाचा लोकाजोका आम्हाला पाहिजे, या मागणीकरता आम्ही जिल्हा अधिकारी साहेब यांच्या समोर आमरण उपोषण करीत आहेत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.